नमस्कार मंडळी, Amrpali,s अन्नपूर्णा यूट्यूब किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया आमच्याकडं कोण कोण पाहुणे आले होते. आणि जे काही पाहुणे आले होते आमच्याकडं बघा, ही आहे माझी मावशी, मावशीची मुलगी, माझी बहीण आणि सगळ्यांना आम्हाला माझ्या मैत्रिणींनी बोलवलं होतं घरी चहा नाश्त्यासाठी. आणि हा आमचा समर्थ कसा एका साईडला बसलाय रुसून आणि त्याचं जेवण होत आहे. काय झालं होतं काय माहिती, कोपऱ्यात कशामुळं बसला होता. आणि मग आम्ही सगळेजण तिथून आलो, चहा नाश्ता करून जेवण केलं, थोड्याशा गप्पा मारल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही निघालो आहोत अक्कलकोटला आणि अक्कलकोटचं दर्शन घेण्यासाठी, कारण खूप दिवसांनी आपल्याकडं पाहुणे आले की सोलापूरहून अक्कलकोट खूपच जवळ असल्यामुळं आम्ही गेलो होतो सगळेजण. आणि आमची मावशी आणि ते पण 7 वर्ष झालं अक्कलकोटला गेले नव्हते दर्शनासाठी. म्हटलं चला आपल्या निमित्ताने त्यांचंही दर्शन होईल. मग पप्पा, मम्मी, माझी बहीण आम्ही सगळेजण गेलो दर्शनासाठी. खूप छान वाटलं आम्हाला अक्कलकोटला जाताना. स्वामींचरणी माथा टेकवल्यानंतर कुणालाही प्रसन्नच वाटेल असं तर आपलं अक्कलकोट आहे. आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो श्री स्वामी समर्थ उद्यानमध्ये. तिथंच बाग आहे अन्नक्षेत्राच्या आतमध्ये, तुम्ही नक्की जाऊन भेट देऊ शकता. आणि तिथं गेल्यानंतर खूपच मनाला प्रसन्न वाटतं. तिथं असे साऊंडला गाणे लागलेले असतात बॅकग्राऊंडला एकदम सॉफ्ट आवाजामध्ये. आणि थोड्या वेळ बसलो आम्ही, थोडं एन्जॉय केलं, एक दोन व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर जे मुलं होते त्यांना तिथं असे ड्रायव्हिंग कार होत्या खेळण्यासाठी आणि ती रेसिंग कार पण होती तिथं, ते समर्थला खेळायची होती, मग ते खेळायचं झालं समर्थचं. नंतर माझ्या मामाचा मुलगा माझ्याकडे राहायला आला होता 8-10 दिवस, त्यालाही बसवलं आम्ही त्या गाडीमध्ये. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या आपण अशाच एन्जॉय करतो आणि खूप छान वाटलं. आणि स्वामी समर्थांच्या दर्शनाने तर काय आम्हाला एकदम पावन झाल्यासारखं वाटलं. आणि कोण कोण अक्कलकोटला येऊन या उद्यानाला भेट दिलेला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला व्हिडिओ हे पण कमेंट करून सांगा. धन्यवाद.